आक्रोश न्यूज मराठी, व्यथा तुमची, बातमी आमची.
आज निकाल लागलेल्या उरुण ईश्वरपूर नगरपालिका 2025चा आज जो निकाल लागला, त्यामध्ये एक गोष्ट प्रकर्षानं सांगावी लागेल की जयंत पाटील साहेबांच्यावर आज या वाळवा तालुक्यातल्या जनतेचा किंवा इस्लामपूर शहरातल्या जनतेचा किती मोठ्या प्रमाणात विश्वास आहे. विक्रमसिंह घाडगे आज लागलेल्या उरुण ईश्वरपूर नगर परिषदेच्या निकालाच्या संदर्भात बोलायचं म्हटलं तर इस्लामपूर शहरातील जनतेनं भरभरून प्रेम जयंत पाटील साहेबांच्यावर केलेलं आहे व या शहरातली जनता किती मोठ्या प्रमाणात जयंत पाटील साहेबांचा मान राखते व त्यांचा आदर राखते व त्यांच्यावर किती प्रमाणात निष्ठा ठेवते हे या निकालातून सिद्ध झालेलं आहे. नगराध्यक्षपदाचे उमेदवार आनंदरावजी मलगुंडे दादा यांच्यावरही एक साधा आपल्याला कायम सोबत राहणारा माणूस म्हणून या शहरातील जनतेनं किंवा मोठ्या प्रमाणात मताधिक्य देऊन त्यांना निवडून दिलेलं आहे. राष्ट्रवादीचे जवळपास 22 ते 23 उमेदवार या ठिकाणी निवडून दिलेले आहेत व तशी बघितली तर एकतर्फीच झालेली ही निवडणूक आहे असं माझं मत आहे. आणि याही पुढे ईश्वरपूर शहरातील जनतेनं जयंत पाटील साहेबांच्यावर आज ज्या पद्धतीनं साहेबांना आशीर्वाद व सर्व उमेदवारांना आशीर्वाद दिलेले आहेत, त्याचप्रमाणे या शहरातील जनता याही पुढे देईल असं मला वाटतं. व या नगराध्यक्ष पदाचे उमेदवार आनंदरावजी मुलगुंडे दादा यांचं मी इथं अभिनंदन करतो आणि थांबतो. जय जय.
प्रभाग क्रमांक 3, जागा क्रमांक 2, जाधव खंडेराव रामचंद्र दादा 1599, शकील आदम सय्यद 610, नोटा 35. वरील उमेदवारांपैकी श्री जाधव खंडेराव रामचंद्र नाना नॅशनलिस्ट काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार या पक्षातर्फे वैधरित्या निवडून आल्याचे मी जाहीर करतो. धन्यवाद. प्रभाग क्रमांक 4, जागा क्रमांक अ 23, विद्या शिवाजीराव पवार 2.
नमस्कार. आपल्या सर्व इस्लामपूरातील नागरिकांना माननीय जयंत पाटील साहेबांच्या वतीनं सर्वांचा आभार की एवढ्या भरघोस मतांनी सर्वच्या सर्व सीटा, एक 2-3 याच्यात फरक पडला पण बऱ्यापैकी मतदान करून आपल्या राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार साहेब यांच्या पॅनलला निवडून दिलं, पण नगराध्यक्षपदी आनंदराव मुलगुंडे दादा यांना विराजमान केलं, त्याबद्दल आम्ही सर्व युवक कार्यकर्ते त्यांचं अभिनंदन.